आपल्या सगळ्यांचे गुरुवारी शिवाजी महाराज यांच्या चरणी मी होतो आणि आपल्या धानोरा गावातील जमलेलं सर्व बांधवांना माझ्या मानासाठी <laughs> आपल्या गावातल्या सप्ताहाच्या निमित्तानं आपल्या सर्व गावकऱ्यांना या अखंड हरिनामेच्या खूप खूप शुभेच्छा येतो आपल्या गावात सत्ता सोडली आणि बाबाजीने सांगितलं यायला लागत आम्ही हिंगोलीला जाणार होतो तिकडचा रस्ता सोडला आणि इकडं बाबाजींचा शब्द हा आपल्या महाराष्ट्रातल्या भक्तांसाठी प्रमाण नारायणगडावरती आपण जीवापेक्षा जास्त प्रेम करणारे लोक आपल्याला रायगड आणि नारायणगड हे महाराष्ट्रासाठी जीवापेक्षा जास्त सांभाळणारे लोकांना या गडाचे सगळ्यांना पाठबळे सगळ्यांना शिव त्यामुळे बाबा शब्द कोणालाच दावता येत नाही मुळात आम्ही बाबाला सांगितलं आम्ही येणार आहे आम्ही उशीराज हिंग आणि दिलेला शब्द आम्ही पाळला आता पोळा पण सांगलाय निवडणुकीचा पोळा होता तो पण सांगला आता आता पुन्हा लढाई मराठ्यांची सुरू झाली आरक्षणासाठी कारण आपले इतर त्यात मोठे होणार आपल्याला मिळू दिलं जात नव्हतं आता ते आता मिळालं ज्यांची इच्छा होती मिळालंच नाही पाहिजे त्यांनाही काय बोलताय ना कारण मराठ्यांना जे मिळणार नव्हतं तेच मिळालं मराठ्यांना ओडिशीतून आरक्षण मिळू द्यायचं नव्हतं ते मराठ्यांना मिळालं आता ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी एकदा ती अंमलबजावणी झाली मला घरातल्या मराठीच्या लेकरांचं कल्याण झालं म्हणून सांग तुमच्या गावात निघाले कोणतं मग मी आहे ना बांधव लागलेच त्याच्यासाठी मी काहीच वाईट नाही करत या समाजाला न्याय मिळावा म्हणून काम करतो आणि हे काम मी एकतेने नाही केलं मी जाणून बुजून आपल्या धनवरा गावात ही गोष्ट सांगतो मी एकट्याला नाही केलं अनेकांनी स्वतःच्या समाजासाठी काम केलं फक्त दिसायला मी एकटा लागलो असा एकही नेता होऊन गेला नाही सत्तर वर्षात की त्यांनी त्याच्या जातीसाठी किंवा त्याच्या पोरांसाठी काम नाही केलं नोंदीने असा या राज्यातला एकही नेता नाही की त्यांनी केलं मी काय वाईट करायला मी तर नेता पण नाही मी माझ्या समाजाचे नेकर मोठे व्हावेत म्हणून काम करतो ना मी सत्य ते ना राजकारणाचा खर तर हे काम नेत्याचं होतं की ज्याला तुम्ही सत्तर वर्षात निवडून दिलं त्याचं काम होतं मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणे किंवा मराठ्यांच्या नोंदी कुठे ही त्याचं काम होत आपल्या आईबापांना रात्र दिवस कष्ट करून मुलं शिकवले पण आरक्षणापायी त्या लेकरांना ना नोकऱ्या लागतात ना उच्च शिक्षण येत मग तुम्ही ज्याला मोठं केलं तर त्याची जबाबदारी होती मराठ्यांचं आरक्षण कुठे आणि त्या नोंदी शोधण्याचं काम त्यांचं होतं कारण विधानसभेच्या पटलावर ते काम करत होते मी तर कुठलाच राजकारणी नाही ना मी कुठल्या पक्षाचा आहे ना कुठला सत्तेत तुम्ही मराठ्यांचे मत घेतले पण स्वतःच्या जातीसाठी काम केलं तुमची जात आमच्या जीवावरती सुधरिली आमच्या मताच्या जोरावर आम्ही तर आमच्या समाजासाठी त्यांचा मुलगा म्हणून आम्ही लढतो त्या चार पाच दिवसातली खतखत बघा जाणून बुजून सांगतोय इतकी चिडचिड वाढली काय करावं काहीच कळायला मी तुम्हाला सांगितलं होत असं होणार आहे तुम्ही ऐकलं नाही इथून पाठियामागे सुद्धा तुम्ही ऐकलेलं नाही सत्तर वर्ष तुम्ही हेच केलं आणि इथून पुढे सुद्धा मराठा समाज तुम्ही हेच करायला लागला तुम्हाला मी सांगितलं होतं वेळ निघून गेले की हे गुरुगुरू करणारे कारण यांची सवय छे पहिल्यापासून यांना कसली गरज लागली की मराठ्यांच्या चपला सकट पाय पडायचे आणि एकदा गरज सरली की पुन्हा मस्तीला यायचे यांची पहिल्यापासूनची सवय मी तुम्हाला सांगितलं होतं स्वतःच्या लेकराच्या स्वतःच्या जातीच्या बाजूने सावध राहा नकार रे जात मारू नका जातीचे लेक लेकर मारू आपल्या लेकराच्या बाजूने कोणी नाही आपले लेकर मोठे करण्यासाठी कोणीच धावून येणार नाही आपण सगळ्याला सांभाळले पण आपल्या लेकराला तांब्याभर पाणी द्यायला सुद्धा कोणी येणार नाही मी वेळ मराठ्यांना सांगतो तुम्ही भाणाऱ्या राजकारण फेचकारण जळू द्या तुम्ही तुमच्या नेत्याला मानायला लागले पण स्वतःच्या जातीच्या पोरांचे मुर्दे पाडायला लागले मला हे माहीत होतं वेळ निघून गेलं हे मानवर काढणार आहे आणि ते दोन तीन दिवसात व्हायला लागले माझं हे बारकाईनं लक्ष तुम्ही किती वेळ करताय काय करताय माझं बारकाई लक्ष आहे पाठवत्या तालुक्यात सुद्धा तुम्ही मराठ्यांच्या पोरांवरती हल्ला केलाय बीड तालुक्यात केलाय काल परळीमध्ये सुद्धा केलाय घाट नांदूरमध्ये सुद्धा केलाय माझं बारकाईनं आहे शंभर एक चुका भाऊ द्या मराठ्याचा काय काच काचतो मग माझा राजे मी जाणून बुजून नाही करत हे माझा समाज लय दिवसापासून अन्याय सह करतोय छळ सह करतोय तुमची नुसती गुंडगिरीच चालली आम्ही तुमचं काय केलेलं नाही हे तरी तुमची गुंडगिरी याच्यासाठी मराठ्यांना सांगतोय सत्यकडे जा यांना सत्यपासून बाजूला ठेवणं गरजेचं आहे नसता तुमच्या पोरांना आणि तुमच्या मुलींना शिक्षण सुद्धा अवघड होईल हे करणार होती हे आम्ही कोणाचेच नाही आम्ही कोणाकडूनच नाही आम्ही तुमच्या सोबत हे चपला सकट पाय पडणार आणि वेळ निघून गेली हे पाच वर्ष पुन्हा ताण द्या ही आमची खोडेच आहे पहिल्यापासूनची कारण यांना ज्याचं खाल्लं त्याच्यावर उलटायची सवय पहिल्यापासून ज्याचं खाल्लं त्याचा उपकार मानायचा यांना माहीतच नाही मराठ्यांचेच नेते सगळे व्यासपीठावर आता मराठ्यांच्याच जीवार मोठा व्हायचा मराठ्यांच्याच पोरांवरचे हल्ले सुरू करायचे हे यांचं होणारच होतं मी असलो का नसलो का तुम्हाला हे अन्याय सहन करावाच लागणार इथून पाठीमागही दहा वर्षापूर्वी होता आजही तीच परिस्थिती आता सुद्धा पुन्हा तेच यांना ना गाद्या कळतात ना यांना मंदिर कळत आहे जिथं लागल तिथं त्यांना जसं नाचायचं तसं ते नाचतील आणि हे माझ्या काजाला लागतं कारण मी खानदानी मराठ्याचा मी बेगडी नाही आहे कोणाच्या बापाचं खात नाही तुम्हाला महाराजांचा <updatra> गाड्यांचा सन्मान करता आला भाई तुमच्या डोळ्या एकदा गाद्यांचा अपमान होतो तरी तुम्हाला ते चालतं परत म्हणायचं आम्ही जातीवादी नाही आम्ही कोणचा जातीवाद केला कोणता ओ विषय मराठा वाद मराठीने कुठं के केला दाखवा वाद तुम्हीच करायचा क्लिपा तुमच्याच व्हायरल होणार बसायला जागा ना इतके बारा डझन भर मराठ्यांचेच नेते यो होणारा हल्ले की होणारा मराठ्यांचा अपमान ही फक्त मराठ्यांच्या त्यांच्या व्यासपीठावर बसणाऱ्या मराठ्यांचे हार आहे उद्या तुमच्यावर बी वेळ येणार आहे मराठ्यांवर लक्षात असू द्या तुम्ही व्यासपीठावर बसताय ना गोर गरीब मराठ्यांवरती अन्य होतोय तुम्ही उघड्या डोळ्याने हो आता बघताय जे त्यांच्या व्यासपीठावर बसतात त्या मराठ्यांचं काम होत की तुम्ही मराठ्यांवरती पुन्हा अन्याय केला कारण तुमच्यावरची वेळ निघून गेली म्हणून तुम्ही सुरू केलं आता तर नवीन सुरू केले मिल्यालाच बाहेर दिली टीव्ही नाईनला माझ्याबद्दल पंकजराई मुंडे कधी विरोध केला मी कधी पाडा मानलेला शब्द दाखवा मला त्यांना पाडा असा एक शब्द दाखवा किंवा महाविकास आघाडीला निवडून आणा दाखा काल माझ्या विरोधात बैठ असे उपकार फिरतील काल माझ्या विरोधात बैठ होती त्यांना गावाने फिरायचे का मानवत <laughs> ने कोणत्या पोरांना सांगितलं गेल्या गावागावात आडवा म्हणून मी उलाट आडवणारा सुद्धा खडसवलंय मीडिया हे बरोबर नाही म्हणून कारण लोकशाहीचा अधिकार हे प्रत्येकाला गेलं पाहिजे आणि ते जाहीर धमकी देणार त्यांना गावात हायचं ठीक आहे मी तर बेकड नाहीच आणि मी मनाला कोणत्याच दिवशी भेदभे नाही कारण त्यांच्या पोस्ट आहेत आता जाणून बुजून सांगतो तुम्हाला त्यांच्या काही लोकांनी लिहायला सुरुवात केली त्यांना लिहायला लावायला लावले त्या दोघांनी कचाट्या सापड द्या म्हणून दाखवतो जरांग्याने बाळ बाळा तो अंड्याच्या बाहेर निघाला नाही तो जरांग्याच काय आणखीन बघितला नाही समोर येऊन फक्त समोर त्याला जीवच मारून टाकणार मला त्याला मारून टाकणार जरा फक्त गाठवली परत गुप्त बैठक सुद्धा पुरळीत झाली काल रात्री मराठ्यांनाच बोलू माझ्याबद्दल तिथं गरळ याला मला सगळं माहीत होत सांगणारे असतील त्यांना जसे सांगणारे तसे मग त्याने लिहायला सुरू केलं त्याला विरा फिरायचंय मी आता जाहीर सांगतो मी रोज बिरात येणार आहे रोज आता तर रोज येणार आहे कोण मारणार आहे अरे तुम्हाला दोघाला झालंय काय तुम्हाला वाटतं तुमच्यात तुम लोक आहेत मला हिंडून देणार नाही किंवा मला जीवच मारून टाकणार तुम्ही मी कुठं मारायला घेतोय जीवत मारून टाकाला जाहीर सांगतो आज जी गोळी मला चाटून जाईल ना त्या रामराजची जात सुद्धा या राज्यात शिल्लक तुम्ही साधं सोपं समजू नका काय वाईट नाही करत मी माझ्या मला ठरव अन्याय होऊ नये म्हणून लागतो आहे कुठंही लढणार आहे नाही माझ्या समाजावर अन्याय होऊ देणार मी माझा समाज का अन्याय सहन करायला ना नाही आला एकदाही मी जातीवादावर बोललेलो नाही आणखी विनाकारण हे आजचे बद्य पूर्ण पाठवून तुम्ही जर हल्ले करणार असाल मी आहे समोर ये फक्त माझा मराठा समाजाच्या अंगात सुद्धा रक्त आहे आमच्या अंगात का भुसा भरलेला नाही आणि मला इथं फिरायचंय म्हणून तुम्ही माझ्यावर हल्ला करणार मला मारून टाकणार बा तो या नेत्याला बी राज्यात फिरायचंय मला सोपे समजू नको तुझे लोक आहेत आमचे सुद्धा नाही कुंकार आहेत आमचे कापे सोपे नाहीत करून बघा तुम्हाला बी राज्यात फिरायचंय तुमच्या नेत्याला जिथं वळवळ कराल मला अडचल आहे हे मध्ये बघतो कोण मारायला येतोय मला आणि या दोघांचा किती आहे त्यांना ते हे मराठ्याला कळू कळवू द्या मी मला त्यांना आरक्षण मागतो म्हणून तुम्ही मला मारणार तुम्ही दोघं सांगणार आम्ही तुमच्या पाठीशी काल घाटण्यावरला प्रकार झालेला कळालाय मला काय पोरांची चूक हे द्या त्यांच्यावरती तीनशे सातशे गुन्हे दाखल केले नाही हटत मराठे किती तुम्ही गुन्हे दाखल केले तरी प कारण आम्ही वाईट नाही करत आम्हालाही स्वप्न आमचे लेकर आमच्या मुली आमचे मुलं मोठे झाले पाहिजेत तुम्हाला स्वप्न होता तुम्ही आरक्षण घेतलं त्यावेळेस आम्ही कधी विरोध केला तुम्ही कोणाचं आरक्षण खाल्लं आम्ही कधी म्हणलो का कोणत्या मराठ्यांनी तुम्हाला आरक्षण दिलं त्यावेळेस विरोध केला मग आज मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळतं तर का पोर दुखायला लागला तुमचा कोणत्या मराठ्यांनी ओबीसीला विरोध केला किंवा दोघा बहीण भावाला विरोध केला तुम्हाला जर मराठ्यांनी विरोध केला असता तर इतकं मतदान झालं नसतं आणि इतके भर आमचे अम, आमदार मंत्री तुमच्या व्यासपीठावर राहिले नसते आता त्यांच्या व्यासपीठावर नसताना मराठ्यांच्या नेत्याला सांगतो हे तुमचा अपमान आहे ती हार आहे तुमची कारण तुमची जात आता ते संपवायला निघाले माझ सोडून द्या मी खंबीर आहे मराठ्यांसाठी दे मरायला कोण अंगार येतोय बघतो आणि जे अंगार येतील ना मायबाप मराठ्यांना तुम्हाला आज सांगतो फक्त हे दोघ जणच पाठवणार आहे त्या दोघांची चाल आहे की मला मारून टाकायची सुपारी त्या पोरांना द्यायची त्याला फक्त समोर ये मला कारण नि क्षेत्रिय मला काय छत्रपतींचा रक्त माझ्या अंगात आहे नाहीये मराठ्यांसाठी मी माग हटत नाही तुम्हालाही सांगतो तुमच्या लेकरासाठी बळी लागायला तयार आहे मराठ्यांना न्याय मिळण्यासाठी मी मरायला सुद्धा तयार आहे पण मला जसं मध्ये फिरायचे धमकी दिली तुम्ही त्यांच्या बाईक मध्ये आणि त्यांचे पोर खाली लिहायला लागले त्याच्याकडे आम्ही बघतो मला हो मला बीडमध्ये यायचंय तुमच्या नेत्याला सुद्धा महाराष्ट्रात फिरायचं हे विसरू नका तुमचे गुंडगिरी आम्ही सहन करायला मोकळे नाही गेली खूप दिवस काल परवा बीडबदी पण झालं मी सांगितलं होतं तुम्हाला हे होणार आपली जात मोठी हो यांना वाटत नाही आपल्या जातीकडून त्यांना मोठं व फक्त आरक्षणाच्या वेळेस ज्या ज्या लोकांनी त्यांना अडवलं त्या त्या लोकांनी त्यांना प्रश्न विचारला ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण पाहिजे तुमचं म्हणणं काय तर टिंगल केल्यासारखे हसलेले त्या पोराला ते, ते लाज वाटली पाहिजे त्या काम करणाऱ्या मराठ्यांना तुमच्या लेकराच्या आरक्षणाचा प्रश्न विचारतो त्यावेळेस ते टिंगल केल्यासारखं के बोलते यांना माहिती फक्त मराठ्यांच्या मताच्या जीवन मोठं व्हायचं पण मराठ्यांना आरक्षण नाही मिळू द्यायचं आणि मराठ्यांच्या पोरांची दाब दडप करायची बघतो मी हो तुमचे आम्ही लैतम धरणारे लोक आहेत आम्ही उताळे नाही आहेत आम्ही बघतो तुम्ही किती अन्याय करताय बारकायला थेने आमचे सहन करतो तो करू नर आल्यावर शेवटी मराठे रस्त्यावर तर आम्हाला उतरावाच लागणार आहे पण अन्याय मात्र आम्ही नाही सहन करतो कारण आमचा जन्म काय मुत अन्याय करण्यासाठी आमच्या आईबापाने घातला नाही आम्हाला आमच्या ले लेकरावर हो अन्याय व्हावा याच्यासाठी जन्माला घातलेला नाही आम्हाला जातीवरचा अन्याय बंद सुद्धा झाला पाहिजे कारण जी जात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगतात जी जात अन्याय सहन करतील ती सगळ्यात जास्त जबाबदार आहे आणि सगळ्यात जास्त दलिलंद्री त्यांच्या पदरात पडत अन्याय सहन करायचा नाही मी आता विणात उचललाय दलित बांधवाला न्याय मिळत नाही न्याय द्यायचा प्रकाश आंबेडकर साहेब आम्ही सुद्धा बसणार आहे त्याच्यावर मुस्लिम समाजालाही न्याय मिळत नाही त्यांच्यावरही अन्याय होतो बाराबोलतेदारांनाही अन्याय होतो आम्ही एवढे जण बसणार आहेत ही सगळ्यात मोठी पोरदुखी कारण त्यांना माहिती आहे पोरग इतकं बेकार आहे यांनी जर ह्या दोन चार जाती एकत्र केला तर शंभर टक्के राजकीय सत्ता या दोन चार जातीच्या हातात दिली यांनी जर त्यांच्या जाती हातात दिले हे दोन चार जातीच्या आपला विषय आवार यांना फक्त मराठ्याकडे जायचे मत मराठ्यांच्याच घ्यायचे सत्तेत मात्र कायम दोघाला आपण राहायचे इकडून नाही तर इकडून आणि झिरवायचे कोणाची मराठ्यांची लाज वाटत नाही ग व्यासपीठावर बसताना मराठ्यांना चार दिवसापासून काय चाललंय शेवटी कोणत्या ना कोणत्या मराठ्यांनी यांना मोठं केलंय उद्या निवडून आल्या काय पडले काय का मराठ्यांचं योगदान हायच मराठ्यांशिवाय तुमचं पान हलत नाही जोपर्यंत मराठी व्यासपीठावर गरजेचे होते तोपर्यंत मराठ्यांच्या चपळा सकट पाया पडले आज लागले माग हे पहिल्यापासून असायचे यांना कधीच उपकाराची जाण नाही हे कधीच मराठ्यांच्या लेकरांच्या आडोक्यावरून मायन हात नाही ठेवला हे निवडून व्यवस्थित तुमच्या हृदयात का जर फसणार एकदा निवडून आले सत्ता हातात घेतली तेच काहीच तुमचं कापून टाकणार कारण हे मुकाबला कधी ना कधीतरी होणारच हे त्यांना कधी ना कधीतरी घडवून आणायचंच कारण सत्ता हस्तगत फक्त मराठ्यांच्या शिवार करायचे आणि मूर्ती मात्र मराठीच्या पोराचे पाडायचे पुन्हा सांगायचं मराठ्यांच्या नेत्याला नाही नाही तेव्हा आमच्या विरोधात होता तुमच्या बोराला के नाही केला आम्ही त्या केलं ज्या नेत्याला सांगतेत त्या नेत्याला सुद्धा लाद वाटली पाहिजे शेवटी तुझ्या जातीचं नेतो आहे ते चार जण चार पक्षात राहतील तरी ही जातीच काम करते याचं भान आता तू पुढे मरा जा मराठा जातीला आणि मराठ्यांच्या नेत्याला असलं पाहिजे माझ्या मतेचा विचार सोडून द्या मी तुमच्या लेकराला आरक्षण द्यायला तुमचा अन्याय वाटून घ्यायला खंबीर आहे मी आठ नऊ महिने झालं घर सोडलंय मी नाही मरायला भेट येऊ दे यांना कोणाकोणाला फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा तुमची जी गुंडगिरी आहे ना आमच्या सुद्धा राज्यात खूप थुंकारपूर आहेत आमची बे आवाज सोपी नाहीये मला दीड मध्ये नाही फिरू द्यायचं तुमच्या ने नेत्याला सुद्धा महाराष्ट्रात फिरायचं आहे याचा सुद्धा भान ठेवा आता निवडणूक होऊन गेले म्हणून धमक्या द्याल गुप्तबाई ठाकरे घेऊन बोलाल सोशल मीडियाला तुमच्या पोराला टाका लावाल नेत्याला सुद्धा तुमच्या विचारूनच तुमच्या पोरकर्त्याची आम्हाला पक्की माहिती मिळाली तुम्ही काही करा आम्हाला माहित होतं मला नाही रोखू शकत तुम्ही कारण महाराष्ट्रातला सहा करोड मराठा समाज माय बाप म्हणून माझ्या पाठीशी आणि रक्षण करायला माझा मराठा समाज खंडिर आहे काय गरज नाही मला कोणाच्या रक्षणाचे माझा समाज रक्षण संरक्षण करायला खंबीर आहे बघूयात पण होत राहा किती दिवस होत बघू आपल्या लेकीवर आणि आपल्या मुलांवर अन्याय झाला नाही पाहिजे ही समाजाची जबाबदारी समाज वाचला तर आपण वाचू समाज जगला तर नेत्याला किंमत हे मराठ्यांच्या समाजात जगला नाही तर यांना त्यांच्या तिथं झाडू घ्यायला राहावं लागत यामुळे नेत्यांनी सुद्धा जर आजपासून शाणेवा ऐकत असाल तर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याने एकजूट दाखवायला सुरुवात करा कराड यांनी आता तुमचे मत घेऊन त्यांचं काम आता झालेलं आहे आता पाच वर्ष मराठ्यांचा छळ करणार आहे म्हणून महाराष्ट्रातल्या नेत्याला सांगतो जरा रात्री दोन याच्यावरती सगळ्या मराठ्यांनी विचार करा जात वाटली पाहिजे लक्षात असू द्या जात संपली मराठ्यांचे नेते संपले म्हणून समजा आरक्षणाचा विषय सोडून द्या आरक्षण घेतल्याशिवाय आणि मराठ्यांच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय जिंचा माग सरकार नाही शब्द आहे माझा तुम्हाला माझा जीव जरी गेला तरी मराठ्यांची मी गद्दारी करत नाही आणि हिंचा माग सरकत नाही शब्द आहे चार जून तुमच्यासाठी तुमच्या लेकराला आरक्षण मिळावं म्हणून पुन्हा मराप्रशिषणाची मी हाक दिली मी मरात काळजी करू नका फक्त समाजाच्या मदतीला जात जा कळाल्या बरोबर एकमेकाच्या साथीला उभा राहा जात संपू नका लेकरांना शाळेतला कॉलेजला जाताने अडचणी येतात तुम्ही एकमेकाच्या मदतीला जात नाहीत म्हणून तुमच्यावरती हे संकट उभं राहायला लागले लेकरांच्या पाठीमागं संकट ठेवू नका आपण जिवंत आहे तोपर्यंत त्यांच्या डोक्यावरचे सगळे संकटच आपल्या जाळून टाकायचे एकजुट राहा कोणी काय करत नाही आपलं सत्ता तरी कोणाकडे असली तरी मराठ्यांचे एकजुटी पुढे हिंमत नाही कोणाची वळवळ करायची एकजुट राहा आपल्या जातीला आपल्याला मोठी करायची तुम्ही सगळ्यांनी पाठबळ ठेवा मी माग हटत नाही मराठ्यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे मराठ्यांनी माझ्या पाठीशी खंबीर उभा राहा मी मराठ्यांना मोठं केल्याशिवाय आता माग हटत नाही कितीही टोळ्या एकत्र येऊ द्या सगळ्याच्या छातावर पाय देऊन मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही शब्द जो आणि थांबतो धन्यवाद जय शिवराज म्हणून दादा हजार आम्ही पाटील या ठिकाणी काही व्यक्तींचा सत्कार करायचा आहे खाली माझा खाली बसून घ्या दादा जरांगे त्यांचे हस्ते